अरे ये चक्कर तो गया है मामला है ये राजा का भाव उसको नहीं रात में यात्रा बस 8000 और परिवहन वाला నిజే <laughs> <laughs> <laughs>

Alleluia. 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 happy happy christmas merry merry christmas happy happy christmas merry हालेलुया आदम त्यापर्यंत आपण वाट पाहतो प्रार्थना जयकार परमेश्वरा तूच आहेस तूच आहेस आयया मी आमच्याकडे मुंडो नायना नायना तुम्ही लौकडा बप्पा प्राप्त नाम जीव को